नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lokshahi Academy या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हिंगोली जिल्हा पोलीस पाटील या ठिकाणी बघा संपूर्ण पेपर पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, बघा या पेपरमध्ये या ठिकाणी आपण अतिसंभाव्य या ठिकाणी प्रश्न घेतलेले आहेत. बघा हे सर्व प्रश्न पहा, येणाऱ्या बघा परीक्षेसाठी बघा हे प्रश्न खूप महत्त्वाचे असणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा या ठिकाणी काय विचारला आहे, हिंगोली जिल्ह्याची निर्मिती खालीलपैकी केव्हा झाली? बघा सर्वांनी योग्य उत्तर सांगायचा प्रयत्न करायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, 1 मे बघा सन 1999 या दिवशी हिंगोली जिल्ह्याची निर्मिती झाली होती. म्हणजे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा या ठिकाणी काय विचारला आहे, हिंगोली जिल्ह्याचे क्षेत्रफळ एकूण किती चौरस किमी आहे? बघा याचे योग्य उत्तर काय असेल. या ठिकाणी आपल्याला बघा काय विचारलंय, हिंगोली जिल्ह्याचं एकूण क्षेत्रफळ किती चौरस किमी आहे? बघा योग्य उत्तर काय असेल, 4500 बघा 26 चौरस किमी एवढं या ठिकाणी हिंगोली जिल्ह्याचं क्षेत्रफळ आहे. म्हणजे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा या ठिकाणी काय विचारलाय, हिंगोली जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके आहेत? बघा हिंगोली जिल्ह्यामध्ये एकूण तालुके किती आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 राहील, हिंगोली जिल्ह्यामध्ये बघा एकूण 5 तालुके आहेत. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा या ठिकाणी काय विचारला, हिंगोली हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा याचं योग्य उत्तर काय असेल, हिंगोली बघा हे शहर कयाधू नदीच्या काठावर आहे. म्हणजे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा या ठिकाणी काय विचारला आहे, सिद्धेश्वर बघा हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, बघा सर्वांनी योग्य उत्तर सांगायचा प्रयत्न करायचा आहे. सिद्धेश्वर बघा हे धरण कोणत्या नदीवरचं धरण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4 राहील. बघा सिद्धेश्वर बघा हे धरण दक्षिण पूर्णा या नदीवरचं महत्त्वपूर्ण धरण आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 6 बघा या ठिकाणी काय विचारला आहे, राधानगरी हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा याचं योग्य उत्तर काय असेल, राधानगरी बघा हे धरण या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील. राधानगरी हे धरण बघा कोल्हापूर या जिल्ह्यामधलं धरण आहे. म्हणजे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात, वातावरणामध्ये विचारले बघा कोणत्या वायूचं प्रमाण हे सर्वात जास्त असते? बघा वातावरणामध्ये कोणत्या वायूचं प्रमाण सर्वात जास्त असते? तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4 राहील, नायट्रोजन बघा या वायूचं प्रमाण वातावरणामध्ये सर्वात जास्त असते. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 आपले योग्य उत्तर आहे.
बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक 8वा बघा, आग विझवण्यासाठी कोणत्या वायूचा उपयोग करतात? बघा समजा एखादी बघा आग लागली तर आग विझवण्यासाठी आपण कोणत्या वायूचा उपयोग करतो? तर याचे योग्य उत्तर काय असेल? आग बघा विझवण्यासाठी आपण कार्बन डायऑक्साईड या वायूचा उपयोग करतो. म्हणजे या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 9 बघा काय विचारलाय, 7 बेटांचे शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखतात? 7 बेटांचे शहर. बघा योग्य उत्तर काय असेल? 7 बेटांचं शहर म्हणजे मुंबई शहर आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 10 बघा या ठिकाणी काय विचारलाय, तापी ही नदी कोणत्या समुद्राला जाऊन मिळणारी नदी आहे? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा मागील परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, तापी ही नदी कोणत्या समुद्राला जाऊन मिळणारी नदी आहे? बघा याचे योग्य उत्तर काय असेल? तापी बघा ही नदी अरबी समुद्राला जाऊन मिळणारी नदी आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 आपले योग्य उत्तर आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे बघा हिंगोली जिल्हा बघा पोलीस पाटील भरती बघा असेच बघा महत्त्वपूर्ण आपल्याकडे 4000 बघा प्रश्नाचे महत्त्वपूर्ण PDF आहे. त्या PDFमध्ये बघा आपण असेच महत्त्वपूर्ण प्रश्न टाकलेले आहेत. बघा ज्यांना कोणाला बघा हे अतिसंभाव्य बघा प्रश्नाचे PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 199 फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत बघा हे सर्व PDF पाठवले जातील. बघा याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक 11 बघा काय विचारला आहे, भारतामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान राज्य कोणतं आहे? बघा सर्वात लहान राज्य कोणतं असेल क्षेत्रफळाच्या दृष्टीने? तर विद्यार्थी मित्रांनो बघा ऑप्शन क्रमांक 1 राहील गोवा. बघा राज्य भारतामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान राज्य आहे. बघा प्रश्न क्रमांक 12 या ठिकाणी काय विचारलाय, राजीव गांधी हे आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या शहरामध्ये आहे? बघा याचे योग्य उत्तर काय असेल? राजीव गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ विद्यार्थी मित्रांनो हैदराबाद या ठिकाणी आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात, स्टॅच्यू ऑफ युनिटी बघा असे खालीलपैकी कोणाच्या पुतळ्यास म्हणतात? बघा याचे योग्य उत्तर काय असेल? स्टॅच्यू ऑफ युनिटी कोणाच्या पुतळ्यास म्हणतात? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 राहील. स्टॅच्यू ऑफ युनिटी बघा असे सरदार वल्लभभाई पटेल बघा यांच्या पुतळ्यास संबोधले जाते. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात, भारतामध्ये सर्वात जास्त साक्षरता कोणत्या राज्यामध्ये आहे? म्हणजे भारतामध्ये असं एक कोणतं राज्य आहे त्या राज्यामध्ये सर्वात जास्त साक्षरता आहे, म्हणजे 100% साक्षरता आहे. तर विद्यार्थी बघा केरळ हे राज्य बघा भारतामध्ये असं एक राज्य आहे सर्वात जास्त साक्षरता असलेलं राज्य आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण महानगरपालिका किती आहेत? महाराष्ट्र राज्यामध्ये महानगरपालिका किती आहेत एकूण?
बघा महाराष्ट्र राज्यामध्ये बघा एकूण या ठिकाणी 29 या ठिकाणी महानगरपालिका आहेत. म्हणजे ऑप्शन क्रमांक 4 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कायद्यापुढे समानता. कायद्यापुढे समानता बघा यांच्या संबंधीचं कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? बघा मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. बघा याचे योग्य उत्तर काय असेल? कायद्यापुढे बघा समानता म्हणजे कलम 14 या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. ऑप्शन क्रमांक 1 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात शेवटी निर्माण झालेला जिल्हा कोणता आहे? बघा सर्वात शेवटी निर्माण झालेला जिल्हा कोणता असेल? बघा पालघर हा जिल्हा महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात शेवटी निर्माण झालेला तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक 18वा बघा या ठिकाणी काय विचारला आहे, भारताने अवकाशामध्ये सोडलेला पहिला उपग्रह कोणता आहे? बघा याचे योग्य उत्तर काय असेल? भारताने अवकाशामध्ये सोडलेला पहिला उपग्रह कोणता होता? बघा आर्यभट्ट उपग्रह होता. भारताने बघा सन 1975 मध्ये अवकाशामध्ये तो सोडण्यात आला होता. म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात, राज्य नियोजन आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? कोण असतात? राज्य नियोजन आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? तर विद्यार्थी मित्रांनो बघा मुख्यमंत्रीच हे राज्य नियोजन आयोगाचे अध्यक्ष असतात. म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर आहे. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक 10 बघा काय विचारला, कमल नयन या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? बघा योग्य उत्तर काय असेल? कमल नयन बघा या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, कमल नयन म्हणजे कमलासारखे नयन या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? योग्य उत्तर काय आलं पाहिजे? कर्मधारय समास. ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 21 बघा या ठिकाणी काय विचारलाय, दासबोध हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा दासबोध हा ग्रंथ कोणी लिहिला होता? तर संत रामदास महाराजांनी बघा दासबोध हा ग्रंथ त्यांनी लिहिला होता. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 22 पाहूयात, महात्मा गांधी यांचे राजकीय गुरु कोण होते? महात्मा गांधी यांचे राजकीय गुरु कोण होते? बघा या ठिकाणी गोपाळकृष्ण गोखले महात्मा गांधी यांचे राजकीय गुरु होते. म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक नक्षलग्रस्त जिल्हा कोणता आहे? बघा याचं योग्य उत्तर काय असेल? महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक नक्षलग्रस्त जिल्हा कोणता असेल? गडचिरोली बघा जिल्हा महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक नक्षलग्रस्त जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात दक्षिणेकडचा जिल्हा कोणता आहे? बघा याचं योग्य उत्तर काय असेल?
महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात दक्षिणेकडे जिल्हा कोणता असेल तर सिंधुदुर्ग बघा जिल्हा महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात दक्षिणेकडचा तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पांडव लेणी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? पांडव लेणी बघा, याचे योग्य उत्तर काय असेल? पांडव लेणी बघा नाशिक या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत, म्हणजे ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हुतात्मा दिन. हुतात्मा दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? हुतात्मा दिन कोणत्या दिवशी असतो? बघा 30 जानेवारी बघा या दिवशी हुतात्मा दिन असतो, म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात, जास्त पावसाच्या प्रदेशामध्ये कोणत्या प्रकारची मृदा आढळते? बघा ज्या ठिकाणी बघा जास्त पाऊस पडतो त्या ठिकाणी विचारले कोणत्या प्रकारची मृदा आढळते. बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्या ठिकाणी बघा जास्त पाऊस पडत असतो त्या ठिकाणी जांभी मृदा आढळते प्रामुख्याने, म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, gateway of India. Gateway of India कोणत्या ठिकाणी आहे? गेटवे ऑफ इंडिया बघा गेटवे ऑफ इंडिया मुंबई या ठिकाणी आहे. ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वातावरणाचा दाब मोजण्यासाठी कोणते एकक वापरतात? याचे योग्य उत्तर काय असेल? वातावरणाचा बघा दाब मोजण्यासाठी कोणते एकक वापरतात? बघा विद्यार्थी मित्रांनो, वातावरणाचा बघा दाब मोजण्यासाठी आपण बॅरोमीटर या एककाचा वापर करतो, म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक काळ कार्यरत राहिलेले मुख्यमंत्री कोण आहेत? बघा महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक काळ कार्यरत राहिलेले मुख्यमंत्री कोण आहेत? वसंतराव नाईक. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले पोलीस दलामधलं सर्वोच्च पद कोणतं आहे? महाराष्ट्र राज्यातील बघा पोलीस दलामधलं सर्वोच्च पद कोणतं असेल? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर बघा सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि आपल्या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे हिंगोली जिल्हा बघा पोलीस पाटील भरती बघा असेच बघा महत्त्वपूर्ण 4000 बघा प्रश्नाचे महत्त्वपूर्ण PDF आहे, त्यामध्ये बघा आपण महत्त्वपूर्ण प्रश्न टाकलेले आहेत. बघा ज्यांना कोणाला बघा हे PDF पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 199 फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत बघा हे सर्व PDF हे पाठवले जातील. बघा याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.